नमस्कार, आपण आज या व्हिडिओमध्ये शिक्षक दिन या विषयावर भाषण पाहणार आहोत. पाटीवर गिरवलेल्या अक्षरांची सुरुवात म्हणजे शिक्षक. पाटीवर गिरवलेल्या अक्षरांची सुरुवात म्हणजे शिक्षक. अज्ञानाच्या अंधारात ज्ञानाची पेटती वाट म्हणजे शिक्षक. अज्ञानाच्या अंधारात ज्ञानाची पेटती वाट म्हणजे शिक्षक. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, तसेच आदरणीय शिक्षक आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम माझ्या सर्व गुरुजनांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज दिनांक पाच सप्टेंबर. आजच्या या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस असतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक आदर्श विद्यार्थीप्रिय शिक्षक, विद्वान, देशभक्त होते. म्हणून आज संपूर्ण भारतभर पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा करीत असतो. मित्रांनो, मी आजच्या दिवशी सर्वप्रथम सर्व शिक्षक गुरुजनांना प्रणाम करते, कारण आज याच शिक्षकांनी दिलेल्या ज्ञानामुळे आणि आत्मविश्वासामुळेच मी आज तुमच्यासमोर उभी आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत शिक्षकांना आई वडील यांच्या इतकाच मान असतो, कारण आई वडील हे आपल्याला जन्म देतात तर शिक्षक हे आपल्या जीवनाला आकार देतात. ज्याप्रमाणे कुंभार मातीच्या गोळ्याला मडक्याचा आकार देतो, अगदी त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या जीवनाला आकार देण्याचे काम शिक्षक करत असतात. शिक्षक हे भावी पिढीतील शास्त्रज्ञ, डॉक्टर, इंजिनियर, बिझनेसमन, पोलीस, कलाकार इत्यादींना घडवण्याचे काम करत असतो. पाया भक्कम असेल तर भक्कम इमारत उभी राहते. तसेच शिक्षकही ज्ञानातून आपल्या जीवनाचा पाया भक्कम करत असतात, ज्यावर भविष्यात आपल्या कर्तृत्वाची भक्कम इमारत उभी राहते. याचेच जिवंत उदाहरण म्हणजे भारतरत्न डॉक्टर अब्दुल कलाम. त्यांना राष्ट्रपती किंवा शास्त्रज्ञ ऐवजी स्वतःला शिक्षकच म्हणून घ्यायला आवडायचे. एवढा हा शिक्षकी पेशा श्रेष्ठ आहे. मित्रांनो, आपली संपत्ती ही चोरली जाऊ शकते, परंतु आपण घेतलेल्या ज्ञानाची चोरी कधीच केली जाऊ शकत नाही. म्हणून ज्ञान हीच खरी संपत्ती आहे. एक शिक्षक स्वतः दिव्याप्रमाणे जळून विद्यार्थ्यांच्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश पोहोचवत असतो. डॉक्टर राधाकृष्णन नेहमीच म्हणायचे, भविष्यातील आव्हानांचा सामना करण्याचे सामर्थ्य देणारा शिक्षक हाच खरा शिक्षक असतो. आजच्या या शिक्षक दिनादिवशी शेवटी मी एवढेच म्हणेल की आपण आपल्या शिक्षकांचा नेहमीच आदर करायला हवा आणि खूप मेहनत व चिकाटीने अभ्यास करून सुजाण नागरिक व्हायला हवे. हीच आपल्या शिक्षकांच्या उपकाराची परतफेड ठरेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.